नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत सरळसेवा भरती अंतर्गत नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अधिकारी पदांसाठी ही भरती होत आहे, जी गट ब मधील पदे आहेत. एकूण 670 जागा आहेत, ज्यासाठी तुम्हाला 41,800 ते 1,32,300 हा पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. सॅलरीही खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला मिळत आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही. नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत. कायमस्वरूपी महाराष्ट्र शासनाची नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. सरळ सेवा एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होत आहे, प्रयत्न करणे आवश्यक आहे जर तुम्ही या ठिकाणी क्वालिफाय होत असाल तर. आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचं अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासनाच्या आयुक्त मृद व जलसंधारण महाराष्ट्र राज्य छत्रपती संभाजीनगर यांच्या अंडर येणाऱ्या मृद व जलसंधारण विभागाच्या आधिपत्याखालील जलसंधारण व जिल्हा परिषद यंत्रणेमधील जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्र शासनाची कायमस्वरूपी नोकरी आहे, ज्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वॅकन्सीची माहिती देऊया आपण, त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे बघा, पदनाम जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब मधलं हे पद आहे, त्यामध्ये वेतन श्रेणी तुम्हाला 41,800 ते 1,32,300 या ठिकाणी मिळत आहे. एकूण 670 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत ऑल ओव्हर महाराष्ट्र. त्यामध्ये तुम्ही बघू शकता 670 जागांचं त्यांनी विश्लेषण या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे, ज्यामध्ये कॅटेगरी वाईज जागांची तुम्हाला माहिती आहे आणि जे हॉरिझॉन्टली कॅटेगरी वाईज जे रिलॅक्सेशन आहे तेही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकूण 670 जागांपैकी मित्रांनो खुल्या गटासाठी 253 जागा आहेत, इतर या जागा या रिझर्व्ह आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल एकूण 201 जागा या 30% महिलांतर्गत रिझर्व्ह आहेत, तर 5% खेळाडूंतर्गत 34 जागा रिझर्व्ह त्यांनी ठेवलेल्या आहेत. अशा टोटल 670 जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. कॅटेगरी वाईज डिटेलमध्ये विश्लेषण दिलेलं आहे, ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर बघा, शैक्षणिक अर्हता या पदासाठी अप्लाय करण्यासाठी तर उमेदवाराने शासनाने मान्यता दिलेली 3 वर्ष कालावधीची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदविका, थोडक्यात तुमच्याकडे डिप्लोमा असेल सिव्हिल इंजिनिअरिंगमधला किंवा पदवी डिग्री असेल सिव्हिल इंजिनिअरिंगमधली तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त दुसरा कोणताही क्रायटेरिया त्यांनी मागितलेला नाही आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा डिग्री असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. जे डिप्लोमा कॅन्डिडेट आहेत त्यांना मित्रांनो 3 वर्षाच्या कोर्सवर तुमचे जे डिप्लोमा आहे त्या बेसिसवर तुम्हाला गट ब चं पद या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये सॅलरी ही फार चांगल्या प्रकारची तुम्हाला मिळणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारी वयाची अट. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की वय 19 वर्ष हे मॅक्झिमम, माफ करा मिनिमम, आणि 38 वर्ष हे मॅक्झिमम असणार आहे ओपनसाठी. मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन राहील. दिव्यांगांना 45 वर्ष, पात्र खेळाडूंना 43 वर्ष, अनाथांना 43 वर्ष एज लिमिट होणार आहे. या व्यतिरिक्त 31 डिसेंबरच्या अगोदर ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 2 वर्षाची शिथिलता सुद्धा या ठिकाणी मिळत आहे. त्यामध्ये ओपनसाठी एज लिमिट 19 ते 40 वर्ष होईल, तर मागासवर्गीयांना 19 ते 45 वर्षापर्यंत एज या ठिकाणी होणार आहे. या अंतर्गत ही सुविधा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. काही जाहिराती आता मित्रांनो या 31 डिसेंबरच्या अगोदर रिलीज होणार आहेत, त्यामध्ये ही आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे वय जे 2 वर्षाचं रिलॅक्सेशन मिळत आहे तेही तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. पुढे आपण बघूया यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. सिलेक्शन कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशनद्वारे होणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला बघू शकता तुम्ही या ठिकाणी प्रश्नसंख्या आणि गुण कशा प्रकारे असणार आहे. ज्यामध्ये मराठीचे 10 प्रश्न 20 मार्कांसाठी, इंग्रजीचे 10 प्रश्न 20 मार्कांसाठी, सामान्य 10 प्रश्न 20 मार्कांसाठी, बुद्धिमत्ता चाचणी 10 प्रश्न 20 मार्कांसाठी, तर तांत्रिकचे जे तुमचे टेक्निकल रिलेटेड आहेत ते 60 क्वेश्चन 120 मार्कांसाठी असणार आहेत. अशी टोटल 100 मार्कांची तुमची 100 क्वेश्चन आणि 200 मार्कांची एक्झाम असणार आहे, ज्यामार्फत तुमचं या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन होणार आहे. सदर परीक्षा ही संगणक आधारित कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन असणार आहे मित्रांनो. त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. MCQ multiple choice क्वेश्चनमध्ये असणार आहे. सिलेबस ऑलरेडी Notification मध्ये डिटेलमध्ये त्यांनी दिलेला आहे, तो तुम्ही रेफरन्स करून त्या ठिकाणी तुमचं जे प्रिपरेशन आहे ते स्टार्ट करू शकता. यासाठी शुल्क बघा, ऑनलाईन अप्लाय करणारा 1000 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. मागासवर्गीय, अधुग, अनाथ, दिव्यांग यांना 900 रुपये फॉर्म फी भरायचे आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही ही अर्ज या ठिकाणी भरू शकता. यामध्ये महत्त्वाचे डेट्स बघा, ऑनलाईन Application 21/12 पासून सुरुवात होत आहे. 10/1/2024 पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. त्या दरम्यान तुम्हाला मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने शुल्क भरण्याची मुदत जी आहे ते 21/12 ते 10/9 जे फॉर्म भरण्याची मुदत आहे तीच मुदत राहणार आहे. आणि हॉल तिकीट जे आहे ते परीक्षेच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल. ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. किंबहुना या भरतीचा अपडेट मी eMahaJobs ॲपवर आणि वेबसाईटवर सुद्धा ठेवलेला आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, महाराष्ट्र शासनाची नोकरी आहे, भरपूर जागा आहेत, सॅलरी चांगल्या प्रकारची मिळत आहे, प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.